Kolhapur जिल्ह्यातील ichalkaranji शहरातील झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध cafe अड्डावर निर्भया पथकाने अचानक कारवाई करत मोठा गैरप्रकार उघडकीस आणला आहे. Kolhapur जिल्ह्यातील ichalkaranji शहरातील झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध cafe अड्डा निर्भया पथकाने अचानक कारवाई करत मोठा गैरप्रकार उघडकीस आणला आहे. शहरात कॅफेची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी काही ठिकाणी बेकायदेशीर आणि अश्लील प्रकार सुरू असल्याची माहिती Kolhapur पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार निर्भया पथकाने तोतया ग्राहक बनून कॅफेमध्ये प्रवेश केल्यानंतर धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. हा कारवाईनंतर शहरात खळबळ उडाली आहे. झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध cafe अड्डामध्ये जोडप्यांसाठी स्वतंत्र दोन रूम, वाढदिवस साजरा करण्यासाठी वेगळी रूम आणि विशेष म्हणजे तीनशे पन्नास रुपयात अश्लील चाळ्यांसाठी खोली भाड्याने दिली जात असल्याचे समोर आले आहे. या कॅफेमध्ये पथकाने छापा मारल्यानंतर कारवाई दरम्यान कॅफेमध्ये उपस्थित तरुण तरुणींची एकच धांदल उडाली. काही कॉलेज विद्यार्थिनी विद्यार्थी तसेच बाहेरगावातून आलेले ग्राहकही या ठिकाणी आढळले. या प्रकार या प्रकरणी cafe मालक संकेत हुबळे आणि cafe चालक शैलेश चंदुरे यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईची माहिती कळताच शहरातील अनेक cafe चालकांनी गावभाग पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली. देशभरात आता प्रमुख शहरांपासून गावागावात cafe कल्चर चांगलंच वाढलं आहे. काम करण्यासाठी, मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी, तरुणाईसाठी cafe सोयीचे ठरत आहे. मात्र Kolhapur जिल्ह्यातील ichalkaranjiमध्ये cafe हे आंबीट शौकीनांचा अड्डा झाल्याचे प्रकरण समोर आलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.